तर जय महाराष्ट्र मित्रो, तुम्ही बघू शकता माझ्यासमोर काळी जर्सी, जे आपण जर्सी प्रजातीमधून जनावरं आणतो, जे HF नसतात, जर्सी असतात. तर ते जर्सी प्रजातीचं जनावर तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, जे काळ्या कलरामध्ये आहे. तर हे जनावर जर तुम्हाला आवडलं असेल, या गाईला जवळपास दुसरं वीत आहे हे. तर दुसऱ्या इताना असलेली ही गाय तुम्ही तुमच्या गोठ्यात घेऊन जाऊ शकता आणि हिची किंमत एकदम कमी होणार आहे. त्या कारणास्तव व्हिडिओ पूर्ण बघा मित्रो. तर ही गाय तुम्ही तुमच्या जर गोठ्यात न्यायची असेल तर तुम्हाला संपर्क साधावा लागेल. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, मला कॉल मेसेज करावा लागेल. हे बघू शकता तुम्ही हिचा कास, हिची आहे 4-4 लिटरची गॅरंटी आहे मित्रो, 4-4 लिटर पिळून देण्यात येईल. तर ही गाय तुम्ही तुमच्या गोठ्यात नेऊ शकता मित्रो. फक्त डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला आवडली असेल तर फार्मला एकदा व्हिजिट करा आणि ही कालवड तुम्ही तुमच्या गोठ्याला घेऊन जाऊ शकता. तर मित्रो, ही आपल्या गोठ्याला आज जवळपास 8 दिवस झाला आलेली आहे. तर ही कालवड फक्त आणि फक्त आपण तुम्हाला 40,000ला देऊ केलेली आहे मित्रो. 40,000 घेऊन या आणि ही कालवड तुम्ही तुमच्या गोठ्याला घेऊन जाऊ शकता. 4-4 लिटरची पक्की गॅरंटी आहे. कालवड बघू शकता तुम्ही, लांब ढगळ आणि दुसऱ्या वितानं कालवड आहे मित्रो. तर हे कालवड तुम्ही तुमच्या गोठ्याला नेऊ शकता. तर या कालवडाची किंमत फक्त आणि फक्त 40,000. हे बाजारातली किंमत नाही आहे मित्रो, ही फार्मची किंमत आहे. तुम्ही जर बाजारात बघायला गेलं तर ह्याच जर जनावर आपले बाजारात आले तर ह्या किमतीला तुम्हाला मिळत नाहीत. त्या कारणास्तव तुम्ही फक्त फार्मला व्हिजिट करा आणि माझ्याशी संपर्क करा. माझ्याशी जर संपर्क केलात तर तुम्हाला फक्त मिळू शकते आणि फार्मला तुम्हाला हे रेट मिळू शकते, बाजारात हे रेट मिळणार नाही. त्या कारणास्तव बाजारात तुम्ही परत हा व्हिडिओ दाखवून घरच्या व्यापाऱ्यांना परेशान न करता तुम्ही माझ्या फार्मला व्हिजिट करा आणि मला भेट द्या, मी तुम्हालाही देऊन टाकेन. तर मित्रो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावरांची, नवनवीन बाजारांची, नवनवीन प्रजातींची माहिती मिळेल. धन्यवाद.